भावना गवळी यांना वाऱ्यावर सोडणार नाही, यवतमाळच्या सभेत एकनाथ शिंदेंची गॅरंटी. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून विद्यमान खासदार भावना गवळी यांना डावलून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे भावना गवळी प्रचंड नाराज झालेले आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गुरुवारी शेवटचा दिवस होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजश्री पाटील आणि हिंगोलीतून बाबुराव कदम कोहळीकर यांनी आपले उमेदवारी अर्ज भरले. यानंतर यवतमाळमध्ये एकनाथ शिंदे यांची सभा झाली. या सभेतील भाषणावेळी एकनाथ शिंदे यांनी भावना गवळी यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. राजकारणात आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात, कोणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. भावना गवळी यांनाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, आपण महायुतीचा अनादर करणार नाही, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे यांनी हे वक्तव्य करून भावना गवळी यांना एक प्रकारे गोंजारण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर आता भावना गवळी काय प्रतिक्रिया देतात ते पाहावं लागेल. यवतमाळ वाशिमची उमेदवारी मिळवण्यासाठी भावना गवळी या शेवटच्या क्षणापर्यंत मुंबईत ठाण मांडून बसलेल्या होत्या. त्या नागपूरमध्ये जाऊन devendrafadnavis यांनाही भेटल्या होत्या, मात्र त्यांचे सगळे प्रयत्न फोल ठरले होते. शिंदे गटाकडून त्यांचा पत्ता कट झाल्यानंतर भावना गवळी यांनी माझी दावेदारी अजूनही कायम असल्याचं म्हटलं होतं. मी आता माझ्या मतदारसंघात जाऊन उमेदवारी अर्ज भरेन असं भावना गवळी यांनी म्हटलं होतं. भावना गवळी या यवतमाळ वाशिममधून सलग 5 वेळा निवडून आलेल्या आहेत. या मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे शिंदे गटाची डोकेदुखी आणखीन वाढलेली आहे.
त्यांनी देखील खूप कामं केली. आज हिंगोलीमध्ये जी कामं केली त्यांनी कोट्यावधी रुपयाची कामं 1.5-1.75 वर्षामध्ये केली. हळदीचं सांगितलं, प्रकल्प सांगितलं, बॅरेज सांगितले, पाण्या योजना सांगितल्या. आज तिथं देखील हिंगोलीमध्ये देखील आपला हा शिवसेनेचा महायुतीचा बालेकिल्ला, हे दोन्ही बालेकिल्ल्यामध्ये महायुतीचे दोन्ही खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि इथं देखील यापूर्वी आपल्या खासदार भावनाताई त्यांनीही काम केलंय. 1.5-1.75 वर्षामध्ये माझ्याकडे येऊन अनेक कामांना त्यांनी गती दिली आहे, मार्गी लावलेली आहे. त्यांचाही नक्की कामांचा इथं फायदा राजश्रीताईला होईल. आणि खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत राजकारणामध्ये, काही निर्णय समीकरणं आपल्याला करावी लागतात, परंतु असं करत असताना मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि मी इथे हेही सांगतो, भावनाताई देखील खासदार आपल्या इथं होत्या आणि त्यांनी काम केलंय. त्यांचा देखील मी भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, त्यांना देखील वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. प्रत्येकाचा सन्मान मान सन्मान केला जाईल. शेवटी हे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिलेला शब्द पाळणारा हा eknathshinde आहे आणि म्हणून कुणालाही वाऱ्यावर सोडण्याचं काम आमच्या महायुतीमध्ये कधीच होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.